नमस्कार भावांनो, जस तसा मैदान जवळ येतोय तस तशी सर्वांना उत्सुकता लागली आहे ती म्हणजे पैरे कोणाचे कोणासोबत. तर भावांनो, मी व्हिडिओ घेऊन आलेलो आहे आपला सर्वांचा लाडका देव हृत्सम दशम हिंद केसरी बकासूरचा पैरा नक्की कोणासोबत. नवीनच पैरा आहे, पण पैरा कोणासोबत आहे हे मी सांगणार आहे. भावांनो, जो आजचं मैदान आहे मौजे कासेगाव हिंद केसरीचं मैदान, जो कोणी किताब जिंकेल त्याला हिंद केसरीचा मान मिळणार आहे. तर सर्वच कस पणाला लावणार आहेत हिंद केसरी किताब जिंकण्यासाठी आणि पाच लाख रुपये जिंकण्यासाठी. तर भावांनो, बकासूरचा पैरा हा नवीनच आहे. तत्पूर्वी मी वेगाचा शेवट सर्जाचा पैरा सांगतो. वेगाचा शेवट सर्जाचा पैरा आहे अं, सासवडचा बादल. सासवडचा बादल आणि वेगाचा शेवट सर्जा ही जोडी शंभर टक्के पलताना दिसणार आहे. तसेच द्वारलीचा हरण्या सहाशे बावीसचा पैरा आहे कुरसुंडीचा बब्यासोबत. कुरसुंडी बब्या आणि डॉर्लीचा हरण्या ही जोडी देखील मित्रांनो शंभर टक्के पळणार आहे. आणि तुम्हाला मी काल सांगितलं होतं, अर्जुनचा पैरा हा चिक्या, चिक्या आणि अर्जुन ही जोडी शंभर टक्के पळणार आहे. शिरसवडी रायफल आणि आबांचा पाखऱ्या ही जोडी देखील शंभर टक्के पळताना दिसणार आहे. कॉकटेल आणि खंड्या ही जोडी देखील शंभर टक्के पळणार आहे. असो, आता बकासूरचा पैरा कोणासोबत? तर भावांनो, बकासूरचा पैरा हा नवीनच चचेगावचा जलवासोबत. जलवा आणि बकासूर ही जोडी आत शंभर टक्के पलताना दिसेल. मागे पळशी स्टेशन मैदानात एक नंबर केला होता हा तो जलवा आणि बकासूर. आज मोठ्या हिंदकेसरी मैदानात ही जोडी पहिल्यांदा पळेल. जलवा देखील एक टॉपच आहे, चांगला स्पीड आहे या चचेगावच्या जलवाला आणि बकासूर तर टॉप टॉप टॉपच, त्यामुळे ही जोडी नक्की टॉपमध्ये पलताना दिसेल. तुम्ही हे बॅनर दोन्ही बघू शकताय जलवाचे, खूप भारी आहे. जलवा टॉपचाच नंदी आहे. आज हा योग जुलून आलेला आहे बकासूर आणि जलवा. नेहमी तुम्हाला माहिती आहे बकासूरचा नवीनच पैरा असतो, मोठं मैदान असो छोटं, कदाचित टॉप पैऱ्यात पळत असतो. आज जलवा याच्यासोबत पलताना दिसणार आहे. धन्यवाद भावांनो.